न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
गुरुपौर्णिमा म्हणजेच श्रद्धा आणि भक्तीचा सर्वोच्च दिवस, जो आपल्या आध्यात्मिक गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक अनुपम योग आहे. या पवित्र दिवशी श्री साईबाबा समाधी मंदिरात भाविकांच्या ओघात श्रद्धेचा अजून एक प्रेरणादायी क्षण अनुभवायला मिळालाय. गुरुपौर्णिमेच्या मुख्य दिवशी एका अज्ञात साईभक्ताने सुमारे दोन किलो वजनाचा चांदीचा आकर्षक हार आणि सुमारे एकोणसाठ लाख रुपये किमतीचा पाचशे सहासष्ट ग्रॅम वजनाचा आकर्षक नक्षीकाम असलेला सोन्याचा मुकुट श्री साईबाबांच्या चरणी अर्पण करत संस्थांकडे देणगी स्वरूपात अर्पण केला. सदर साईभक्ताच्या विनंतीनुसार त्याचे नाव गोपनीय ठेवण्यात आलंय. या दानामध्ये निस्वार्थी भक्ती, भावनांची श्रीमंती आणि गुरुप्रतीची नितांत श्रद्धा दडलेली आहे. श्री साईबाबा संस्थानच्या वतीने सदर साईभक्ताचा सन्मान करण्यात आलाय. गुरुपौर्णिमा म्हणजेच आत्मशुद्धी, विनम्रता आणि गुरूंच्या कृपा आशीर्वादाचा अनुभव घेण्याचा प्रसंग असतो. अशा पावन दिवशी साईबाबांच्या चरणी अर्पण केलेले हे देणे प्रत्येक भाविकासाठी श्रद्धेचे प्रतीक ठरेल. श्री साईबाबांवर देशविदेशातील लाखो भाविकांची श्रद्धा आहे. भाविक साईबाबांच्या झोळीत भरभरून दान देत असतात. श्री गुरुपौर्णिमा उत्सवाचे मुख्य दिवशी चेन्नई, तामिळनाडू येथील श्रीमती ललिता मुरलीधरन आणि कॅप्टन मुरलीधरन या साईभक्ताने साईचरणी तीन लाख पाच हजार पाचशे बत्तीस रुपये किमतीचा चौपन्न ग्रॅम वजनाचा आकर्षक नक्षीकाम असलेला सुवर्ण हिरेजडीत ब्रोच श्री साईचरणी अर्पण केलाय. त्यानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी देणगीदार साईभक्ताचा सत्कार केलाय.
टेम्पल के पास जाता है, फिर वो यूज करते हैं, ऑकेजनली यूज करते हैं.
न्यूज सुपर वन साठी राजेंद्र दुंबळे, shirdi.